नमस्कार मित्रांनो मित्रांनो लाडकी बहीण योजनेची के वाय सी करणे हे बंधनकारक झालेले आहे. ई के वाय सी केली तरच लाडक्या बहिणींना पंधराशे रुपयाचा जो काही हप्ता आहे तो सुरू राहणार आहे आणि यामध्ये दोन महिन्याची मुदतसुद्धा देण्यात आलेली आहे. दोन महिन्यानंतर ज्या लाडक्या बहिणींनी के वाय सी केली नाही अशा महिलांना हप्ते मिळणार नाही. तर यामध्ये के वाय सी करण्यासाठी काय कागदपत्रे लागणार आहे आणि कोणत्या महिला यामध्ये के वाय सी करून सुद्धा अपात्र होणार आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर या ठिकाणी पहा, सर्वप्रथम जर का पाहिलं तर लागणारे डॉक्युमेंट यामध्ये लाभार्थीचे आधार कार्ड म्हणजे ज्या काही महिलेने अर्ज केलेला आहे त्या महिलेचे आधार कार्ड यामध्ये लागणार आहे. त्यानंतर पत्नी असल्यास पतीचे आधार कार्ड लागणार आहे. ज्या महिला विवाहित असेल अशा महिलांना आपल्या पतीचा आधार कार्ड क्रमांक टाकून त्यावरील जो काही येणारा ओ टी पी आहे तो ओ टी पी टाकून आपल्याला आपली के वाय सी ही करावी लागणार आहे. त्यानंतर मुलगी असेल म्हणजे अविवाहित असल्यास वडिलांचा आधार कार्ड क्रमांक टाकावा लागणार आहे आणि ज्या आधारला जो काही मोबाईल नंबर लिंक असणार आहे त्यावरती जो येणारा ओ टी पी आहे तो ओ टी पी टाकून आपल्याला ही के वाय सी करावी लागणार आहे. यामध्ये पहा, लाभार्थीचा आणि लाभार्थीच्या पतीचा किंवा वडिलाचा जो काही आधार कार्ड नंबर आहे त्याला मोबाईल नंबर लिंक असणे गरजेचे असणार आहे, तरच यामध्ये ही के वाय सी होणार आहे. तर यामध्ये काही महिला अशा असणार आहे की के वाय सी करून सुद्धा त्या अपात्र होणार आहे. चुकीचे अर्ज केलेले होते, चुकीची माहिती भरलेली होती, अशा महिला यामध्ये अपात्र होणार आहे. तर या ठिकाणी पहा, ज्या महिलांनी आधारमध्ये छेडछाड केली होती, जसे की काही महिलांनी पहा वय कमी असताना सुद्धा जास्त दाखवून आपला अर्ज केला होता आणि त्यांनी हप्ते सुद्धा घेतलेले आहेत. आणि काही महिलांनी पासष्टपेक्षा जास्त वय असताना सुद्धा आधार कार्डवरती वय कमी दाखवून आपला अर्ज केला होता आणि यामध्ये काही महिलांनी नावामध्ये बदल करून आपले अर्ज केले होते, अशा महिलांची के वाय सी नंतर सुद्धा हप्ता बंद केला जाणार आहे. त्यानंतर पहा, घरामध्ये जर का नावावर कोणाच्या चारचाकी वाहन असेल तर अशा महिलांचे सुद्धा यामध्ये हप्ते बंद केले जाणार आहे. यामध्ये ट्रॅक्टर वगळून इतर जे काही चारचाकी वाहने असेल ते घरामध्ये कोणाच्याही नावावर असेल अशा कुटुंबातील महिलांचे हप्ते हे के वाय सी नंतरही बंद केले जाणार आहे. त्यानंतर वार्षिक उत्पन्न जर पाहिले तर हे अडीच लाखापेक्षा जास्त असलेल्या महिलांचे के वाय सी नंतर हप्ते बंद केले जाणार आहे. वार्षिक उत्पन्न हे अडीच लाखापेक्षा कमी असायला पाहिजे तरच हे लाडकी बहिणीचे हप्ते हे सुरू राहणार आहे. एका घरामध्ये अनेक महिलांनी फॉर्म भरलेले असतील तर अशा महिलांना सुद्धा के वाय सी केल्यानंतर सुद्धा एकच महिला ज्या कुटुंबामध्ये एक विवाहित व एक अविवाहित महिला असेल त्याच महिलांचे यामध्ये हप्ते हे पंधराशे रुपयाचे सुरू असणार आहे. अनेक महिला असतील तर त्यांचे हप्ते हे बंद केले जाणार आहे. त्यानंतर ज्यांच्या कुटुंबातील सदस्य टॅक्स भरत असेल तर ह्या महिलांचे सुद्धा यामध्ये हप्ते बंद केले जाणार आहे. घरामध्ये कोणी शासकीय कर्मचारी असेल, म्हणजे कोणी शासकीय कर्मचारी म्हणजे कोणी नोकरीवर असेल आणि ते या अगोदर लाभ घेत असतील, अशा महिलांचे सुद्धा kyc करून सुद्धा हप्ता बंद केला जाणार आहे. त्यानंतर पहा, इतर योजनेचा लाभ घेत असलेल्या महिला, ज्यामध्ये इंदिरा गांधी आवास योजना असेल, श्रावणबाळ सेवानिवृत्ती वेतन योजना असेल, या योजनेचा लाभ घेत असताना सुद्धा ज्या महिलांनी लाडकी बहीण योजनेमध्ये अर्ज केला होता त्या महिलांना या अगोदर हप्ता मिळालेला होता, परंतु आता त्यांना इथून पुढे kyc झाल्यानंतर या महिलांना हप्ता मिळणार नाही. शासकीय महिला असतील, इतर योजनेचा लाभ घेत असलेल्या महिला असतील, टॅक्स भरणाऱ्या महिला असतील, अनेक महिलांनी यामध्ये अर्ज केलेले आहेत, अशा महिलांना हप्ता मिळणार नाही. अशा महिलांचे हप्ते हे आता पंधराशे रुपयाचे बंद केले जाणार आहे. ज्या महिलांची kyc राहिलेली असेल त्यांना आता kyc कशी करायची या संदर्भातला व्हिडिओ आपल्या ऑनलाईन माहिती या यूट्यूब चॅनलवर देण्यात आलेला आहे. स्टेप बाय स्टेप हा व्हिडिओ पाहून तुम्ही kyc ही करू शकता. व्हिडिओची लिंक तुम्हाला वरती आय बटनवरती आणि आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. तिथे जाऊन तुम्ही हा व्हिडिओ पाहून आपली kyc ही पूर्णपणे सक्सेसफुल करू शकता. तर महत्त्वपूर्ण असा हा व्हिडिओ होता. आपल्या जास्तीत जास्त महिलांना हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.